मित्रा, स्वप्न बघणं सोपं आहे रे, पण त्यासाठी लढणं हे फक्त योद्ध्यालाच जमतं. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक असा संदेश जो तुमच्या रक्तात जोश भरेल, मनात आग पेटवेल. <laughs> तर मित्रा, ह्या क्षणी सगळं बाजूला ठेव, कारण बोलतोय तुझ्या हक्काचा आवाज RJ DEVA dream मराठीतून. चला सुरू करूयात आजच्या या व्हिडिओला. मित्रा, लोक काय म्हणतील, लोक काय बोलतील या विचारात अडकून जगणं म्हणजे हयात असून मेल्यासारखं असतं. म्हणूनच मला जगायचंही योद्ध्यासारखं आणि माझा ॲटिट्यूडसुद्धा तसाच आहे. योद्धा म्हणजे काय? तो जो संकटांशी लढतो, अपयशाशी भिडतो, अडथळ्यांना न घाबरता मार्ग काढतो आणि सगळ्यांच्या विरोधात स्वतःवर विश्वास ठेवतो. सगळे म्हणतील तुला नाही जमत, पण योद्धा त्यांचं ऐकत नाही, तो फक्त करत राहतो. आज जर मित्रा तुझं स्वप्न मोठं असेल आणि तुला ते अचीव करायचं असेल तर ॲटिट्यूड पण तुझा तसाच हवा आहे. मी करणारच, मी माझं स्वप्न पूर्ण करणारच, हे तुम्ही लिहून ठेवलं पाहिजे आणि मनात फिट्ट ठेवलं पाहिजे. जेव्हा सगळे साथ सोडतात ना, तेव्हा योद्धा एकटाच लढतो, एकटाच राहतो आणि एक दिवस येतो जेव्हा त्याला यश मिळतं आणि तेव्हा सगळे म्हणतात, अरे मला माहिती होतं तू काहीतरी मोठं करशील. म्हणून मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आजपासून आपला ॲटिट्यूड असा असायला हवाच. मी हरलो ना तरी चालेल, पण थांबणार नाही. झोप लागत नसेल, लोक हसत असतील, परिस्थिती हाताबाहेर जात असेल तरीही जगायचं तर योद्ध्यासारखं आणि बोलायचं ना तर राजासारखं. हे आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळे ते स्वप्नांसाठी, मेहनतीसाठी आणि आपल्या नावासाठी खर्च करायचं आहे. ॲटिट्यूड म्हणजे माज नव्हे, ॲटिट्यूड म्हणजे स्वतःच्या स्वप्नांवर असलेला अटळ विश्वास. ॲटिट्यूड म्हणजे आज नाही पण उद्या मी नक्की मोठा होणार ही ठाम जिद्द. ॲटिट्यूड म्हणजे परिस्थिती झुकत नसेल तर ती मोडून काढण्याची, फाडून काढण्याची तयारी. आजपासून ना मित्रा, आपली ओळख अशी हवी, हा माणूस झुकत नाही, थोडा थकतो पण थांबत नाही. म्हणून सांगतो, योद्ध्यासारखा ॲटिट्यूड ठेवायचा असेल ना तर प्रत्येक अपयशातून उठून उभं राहणं, प्रत्येक अपमानात स्वतःवर विश्वास ठेवणं आणि प्रत्येक स्वप्न पूर्ण होईपर्यंत थांबू नका. कारण माझं नाव हे मला बनवायचं आहे, माझं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे आणि ते पूर्ण केल्याशिवाय जर मी मेलो ना तर मी माझ्या नावाला शोभणार नाही. मित्रा, योद्ध्यासारखा ॲटिट्यूड म्हणजे फक्त माज नव्हे तर स्वतःच्या स्वप्नांवर ठेवलेला अटळ विश्वास असतो. आजपासून तुला ठरवायचं आहे, परिस्थिती कशीही असो, हरायचं नाही आहे, थांबायचं नाही आहे, कारण आपणही योद्धा आहोत. आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. मी RJ DEVA dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best.